अव मला सांगा बरं, माणसाची संपत्ती म्हणजे काय?
पैसा आणि धन.
नाही नाही,
यात मला कुणीतरी भेट.
अव नाही व, माणसाची संपत्ती म्हणजे.
आवडलं का तुम्हाला? कळलं का छोट्या मुलांना? छोट्या मुलांना कळलं? हो. हे यांच्याकडे आजी आजोबा म्हणतात बरं का? हा.
आईवडिलांनी मुलांसमोर कसे वागायचे, मुलांना कोणत्या सवयी लावायच्या, त्यांची काळजी कशी घ्यावी, या संदर्भात आज एक पथनाट्य आयोजित केले होते. त्याचा हा भाग आपल्यासाठी.
आणि मग असं काही असेल तर काउन्सिलरकडे जायचं असं बऱ्याचदा वाटतं, पण तसं नाहीये. मुळात ते तसं होऊ नये किंवा याचं प्रिव्हेंटिव्ह काय, तर त्याच्यासाठी काउन्सिलिंग असतं. आणि म्हणून आम्ही मुलांसाठी काय करतो, तर अगदी पाचवीपासून, आमची शाळा पाचवी ते बारावीपर्यंत आहे. मग पाचवी ते बारावीपर्यंत मुलांच्या त्या त्या वयातल्या काय गरजा आहेत आणि त्या त्या वयातल्या गरजांशी रिलेटेड आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे लेक्चर्स अरेंज करतो. मग अगदी पाचवीसाठी सेफ अनसेफ टच असेल किंवा मग त्याच्यापासून पुढे वयात येताना सारखे असेल किंवा लैंगिकता शिक्षण असेल किंवा व्यसनासारखे विषय असतील किंवा मग मोठ्या मुलांसाठी एल जी बी टी क्यू सारखे विषय असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे लेक्चर्स आम्ही मुलांसाठी घेत असतो. आणि फक्त वन टू वन काउन्सिलिंग नाही, तर वर्गामध्ये रॅपो इस्टॅब्लिश होणं खूप गरजेचं असतं. काउन्सिलरचा जर वर्गांमधल्या मुलाशी रॅपो इस्टॅब्लिश झाला तर तो मुलगा किंवा ती मुलगी काउन्सिलरकडे येऊन त्याचं मन मोकळं करणार आहे. जर रॅपोच नसेल, जर काउन्सिलरकडे जायची माझ्या मनामध्ये भीती असेल, संभ्रम असेल, तर विद्यार्थी किंवा तो मुलगा किंवा मुलगी काउन्सिलरपर्यंत जाणार नाही. तर आम्ही सुरुवात इथपासून करतो की मुळात काउन्सिलिंग म्हणजे काय हे मुलांना कळलं पाहिजे. त्याचा कुठलाही शंका किंवा मनामध्ये वेगळ्या प्रकारचा समज, गैरसमज गैरसमज विशेष करून मुलांमध्ये राहायला नाही पाहिजे आणि मुलं मोकळीपणाने बोलली पाहिजेत. आणि त्याच्यामुळे आमच्याकडे मुलं अतिशय मोकळेपणाने बोलतात.
करायची. चला, जोरदार टाळ्या वाजवा एकदा.
नमस्कार, आम्ही महेशोत्सव विमलाबाई गरवारे प्रशालेचे विद्यार्थी आज तुमच्या समोर पथनाट्य सादर करणार आहोत. पथनाट्याचा विषय शरीर आणि मनाच्या स्वास्थ्याचा प्रथम उपचार म्हणजेच कुटुंब.
गोंधळाला चला तुम्ही, गोंधळाला चला हो, गोंधळाला चला तुम्ही, गोंधळाला चला. विमलाबाईच्या पोरांनी गोंधळ मांडियाला हो, विमलाबाईच्या पोरांनी गोंधळ मांडियाला. गोंधळाला चला तुम्ही, गोंधळाला चला हो, गोंधळाला चला तुम्ही, गोंधळाला चला. ओ ताई माई अक्का गोंधळाला चला, ओ तात्या नाना दादा गोंधळाला चला, गोंधळाला चला तुम्ही, गोंधळाला चला हो, गोंधळाला चला तुम्ही, गोंधळाला चला. अहो गोंधळी काका, आवरलंय तुमचं? अहो तिकडं गोंधळ मांडायचा आहे, आवरा लवकर चला.
अव गोंधळ मांडायचा अव देवी कौल नाही देत, रुसली वाटत. देवी रुसली.
अरे असं कसं झालं? देवी रुसलिया, असं कसं झालं? असं कसं झालं? असं कसं झालं? असं कसं झालं? हो.
माणूस नाही माणसात त्याचं मनही तर तिथं, बळ नाही शरीरात त्याचं मनही तर तिथं.
कावल्या कावल्या वाणी धाव मन देवा मला पाव, कावल्या कावल्या वाणी धाव मन देवा मला पाव, कावल्या कावल्या वाणी धाव मन देवा मला पाव. घालू घालू देवीचा जागर, आधी माणसा तू जागर. घालू घालू देवीचा जागर, आधी माणसा तू जागर. घालू घालू देवीचा जागर, आधी माणसा तू जागर.
व्हायचं म्हणजे अव मला सांगा बरं, माणसाची संपत्ती म्हणजे काय?
पैसा आणि धन.
नाही नाही.
इष्ट द्याल मला कुणीतरी भेट.
अव नाही व, माणसाची संपत्ती म्हणजे त्याचं मन, त्याचं शरीर आणि त्याचं कुटुंब. पण इथंच तर गडबड आहे ना. चला तुम्हासनी जाऊतो, चला चला.
ए आई, माझा डबा दे, शाळेला उशीर होतोय.
अगं बाय बाय, आज तर ह्यांचा डबाच नाही झाला. हे धर पैसे, वडापाव खा.
दुपारच्या जेवणात वडापाव?
थांब थांब थांब, हे धर कुरकुरेचं पॅकेट. वडापाव नाही ना मिळाला तर कुरकुरे खा.
कुरकुरे? वाढतं वय आणि वडापाव काय, वाढतं वय आणि वडापाव काय, वाढतं वय आणि वडापाव काय. कष्टाची कामं करताना पोर वयात येताना, कष्टाची कामं करताना पोर वयात येताना, भाजी भाकर खावावी निमान सशक्त असावी, भाजी भाकर खावावी निमान सशक्त असावी.
जो घेईल सकस आहार त्याला नाही कधी आजार. आहाराचे महत्त्व जाण, सुखी आरोग्य जीवन यावे. आई, संध्याकाळ झाली, बाबा कसे नाही आले अजून? आले आले.
अरे देवा, खूप वाट लागली. अगं जेवायला वाढ, खूप भूक लागली.
अगं राधे, टीव्ही जवळ घे ग सगळं जेवायला, माझी सिरियल लागणार आहे आता.
ए आई, तुझा मोबाईल दे, मोबाईल, जेवणाचं ताट दे.
हे धर.
अजीब दास्तां है, कहाँ खाना कहाँ हो तुम, ये आदतें है कौन सी, तन मन को बिगाड़ देंगे हम, अजीब दास्तां है. येड लागलं, येड लागलं, या लोकांनी येड लागलं,
या जनासनी येड लागलं, येड लागलं, येड लागलं, या लोकासनी येड लागलं, या जनासनी येड लागलं. मोबाईल सुटना, अहो माणूस दिसना, मोबाईल सुटना, माणूस दिसना, भरल्या ताटाची चव कळना, घराचं घरपण गेलं, अहो घराचं घरपण गेलं, माणसाचं माणूस पण गेलं, अहो माणसाचं माणूस पण गेलं. येड लागलं, येड लागलं, या लोकांनी येड लागलं, या जनासनी येड लागलं, येड लागलं, येड लागलं, या लोकांनी येड लागलं, या जनासनी येड लागलं.
अन्न म्हणजे नव्हे नुसते खाणे आणि पोट भरणे. शरीर मनाच्या विसाव्यासाठी प्रेमाने वाढणे आणि भरवणे.
या हो या सारे या, एकत्र कुटुंब जेवूया, सुख दुःख हो वाटूया, घराला घरपण देऊया, शरीर मन स्वस्थ ठेवूया.
अगं आई, पोट खूप दुखतंय.
अगं सहन कर की जरा, होत तसं.
चक्कर पण येते.
एक तर हिचं, दुसरं तिचं. वयात आली पण अजून नाती धुती नाही झाली. काय करायचं या पोरींचा? चला चला बाबाकडे जाऊ.
अलख निरंजन. ए आई, मला भीती वाटतीये ग. मला असं वाटतंय कुणीतरी माझं पाठलाग करतंय. मला वेगवेगळ्या सावल्या दिसतायत. आई, मला भीती वाटतीये.
कधीपासून होतंय? तू सांगितलं का नाहीस मला? चल चल बाबाकडे जाऊ.
अलख निरंजन.
अगं हे ऐकलंस का? बघ तुझ्या पोराने परत चोऱ्या केल्या, चोऱ्या. हाताला चरे काढून घातले. अभ्यासाचा काही पत्ता नाही. देवा, काय करू या पोराचं?
बाई, काय करायचं या पोरांचं? चला चला बाबाकडे जाऊ.
अलख निरंजन.
देवर देवा अंगार देर, देवर देवा दुपार देर, देवर देवा अंगार देर, देवर देवा दुपार देर, अंगार देर, दुपार देर, अंगार देर हो.
कमजोरी शरीराची ही हाय, आजार मनाचा हाय.
आधी डॉक्टराला जावं मग देवाकडे जावं, आधी डॉक्टराला जावं मग देवाकडे जावं, आधी डॉक्टराला जावं मग देवाकडे जावं. घालू देवीचा जागर, आधी माणसा तू जागर, घालू देवीचा जागर, आधी माणसा तू जागर, घालू देवीचा आधी माणसा तू जागर.
अगं बाई बाई बाई, माझं आयुष्य म्हणजे अख्खं आयुष्य रांधावाळा आणि उष्टी काढ झालं. कशाची हौस नाही, मौज नाही, नुसता पैसा पैसा झाले. आज तरी काय व्यवस्था केली का पैशांची?
अगं माझी नोकरी गेले, शेठ नुसता फोन करतोय, कर्ज आहे माझ्या, तूच सांग काय करू?
तुमचं रोजचं तसंच असतं. मी कसं हे घर चा घर चालू, माझ्यावर पोळ्यांच्या सांभाळण्या असतात, त्यांच्या शाळेचा खर्च असतो आणि रोजचं तुमचं तसंच असतं. कर्जबाजारी तुम्ही झाला, त्यात माझा काय?
आई, जेवायला जेवाय.
या आले तुमचे दिवते जा धुंडाळून. दोन विषयात नापास झालाय नापास. खालाकार भुईलावा, जन्माला नसता आला तरी बरं झालं असतं.
अहो, तुम्ही मला कधी समजून घेतलंय का?
काय समजायचं, माझ्या नजरेसमोर चालता हो.
नाही ना समजून घ्यायचं तुम्हाला मला, चाललो मी. आई, नको मला जेवायला.
मला पण नको जेवायला, रोजची कटकट.
आई, मला हे सांग ना ग अभ्यासातलं.
अगं बाई, घरात काय चाललंय आधी ते बघ तू आणि तुझा अभ्यास ठेव बाजूला.
नको मला जेवायला.
टूटा टूटा एक परिंदा ऐसे टूटा कि फिर जुड़ ना पाया. लूटा लूटा इसने इसको ऐसे लूटा कि फिर उड़ ना पाया.
वाटा हरवल्या, दिशा हरवल्या, हरवली स्वप्न सारी. तुझे आहे तुझ्याच पाशी, घे ना समजून आता तरी, घे ना समजून आता तरी.
बढ़ो एक एक कदम, कभी हम कभी तुम, साथ एक दूसरे का दिया करो. कभी बिछड़े ना हम, तारारम पम पम, हसो और हसाया करो. उठे सबके कदम, तारारम पम, आज ऐसे गीत गाया करो. कभी खुशी कभी गम, तारारम पम पम, हसो और हसाया करो.
अगं ताई, आलीस का? थांब थांब. काय म्हणतेस? काय रे, तुझी पोरं बाळ कुठे दिसेना, आहेत कुठं? अगं काय शाळेत नंबर बिंबर यायचं बघतोय तर काय नुसती गल्लीने हिंडत्यात. हा, पहिले आईनी चांगली शिकवण दिली पाहिजे. आमची पोरं बाळ बघा किती शिकलेली आहेत. दुसऱ्यांना शिकवायचं ब्रह्मज्ञान आणि स्वतःच कोरडं पाषाण. तुम्हाला किती वेळा सांगितलं पाहुणं रावळांना पोराबद्दल काय सांगायचं नाही, पोरावर परिणाम होतील. अगं जा तू जा. बाई बाई बाई, जाते मी. तुला किती वेळा सांगितलंय, माझी बहीण आहे ती, तिच्या समोर काय बोलत नको जाऊ. अहो मग मी पण तुम्हाला तेच सांगते, मुलाच्या मनाला कसं वाटत असेल, असं सांगायचं नसतं सारखं सारखं.
अहो, तुम्हाला किती वेळा सांगितलं व्यसन करत जाऊ नका म्हणून. रात्रीचं दारू पिऊन झोपायचं आणि दिवसा इथं तिथं थुंकायचं. अहो, आम्हाला शाळेत सांगितलंय, व्यसन केल्याने शरीर आणि मनाचं स्वास्थ्य बिघडतं.
अरे तुझी शाळा ठेव तिकडं आणि जा गल्लीने हिंड मित्रांसोबत.
अहो, मी तरी गल्लीने हिंडतो, बाकी मित्रांसारखं व्यसन तर नाही ना करत. अभ्यासात पास होण्याचं बघतोय ना, उद्योग धंद्याचं बघतोय ना, काय जमतंय का?
अरे तुला
अहो,
हो बाई बाई, काय झालं? भांडू नका, भांडू नका.
पापा झगड़े, मम्मी झगड़े, झगड़े सुबह शाम. पापा झगड़े, मम्मी झगड़े, झगड़े सुबह शाम. इनके झगड़े में बच्चे हैं परेशान, इनके झगड़े में बच्चे हैं परेशान. नशा है बर्बादी, जगह है शमशान. नशा है बर्बादी, जगह है शमशान. बच्चों से ही खुशियां है, खुश है घर संसार. बच्चों से ही खुशियां है, खुश है घर संसार. पापा झगड़े, मम्मी झगड़े, झगड़े सुबह शाम. पापा झगड़े, मम्मी झगड़े, झगड़े सुबह शाम. इनके झगड़े में बच्चे हैं परेशान, इनके झगड़े में बच्चे हैं परेशान. इस घर के मम्मी पापा आप हो भगवान, इस घर के मम्मी पापा आप हो भगवान. शरीर मन स्वास्थ्य की जगह है परिवार, शरीर मन स्वास्थ्य की जगह है परिवार, शरीर मन स्वास्थ्य की जगह है परिवार.
तर मंडळी, आय- अंबाबाईंचं म्हणणं आहे की आपलं पहिलं आचरण बदला आणि मग माझा जागरण गोंधळ घाला. बोला अंबाबाईंचा.
मोकळ्या संवादाचा उदक, एकमेकासाठीचा उदक, स्त्री पुरुष आधाराचा उदक, साथीचा उदक, शरीर स्वास्थ्याचा उदक, कुटुंब आधाराचा उदक, उदक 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 उदक.
शरीर आणि मनाच्या स्वास्थ्याचा प्रथम उपचार म्हणजे कुटुंब.
कुटुंब स्वस्थ तर शरीर आणि मनाचा स्वास्थ्य मस्त.
सुदृढ समाजाचा पाया म्हणजे सुदृढ कुटुंब.
घर म्हणजे भीती नाही, असतात आधार देणारी नाती.
चला तर मग कुटुंब स्वस्थ ठेवूया, समाजाचे स्वास्थ्य टिकूया. धन्यवाद.
खाली बसा.
माझं नाव स्वरंजली विलास महाडिक आहे. मी इयत्ता आठवीत शिकते.
माझं नाव प्राची रवी किशोर तिवारी आहे. मी इयत्ता आठवी शिकत आहे.
माझे नाव तनिष्का सुनील उभे आहे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे.
माझे नाव गौरव सुहास कांबळे आहे. मी इयत्ता सातवीत शिकत आहे.
माझं नाव मारुती माधव सोडगीर. मी इयत्ता आठवीत शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव रुद्रस्वामी. मी इयत्ता सातवीत शिकत आहे.
माझे नाव अक्षय सुरेश खरात. मी आता आठवी शिवनेरीमध्ये शिकत आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आकाश दीपक ढोबळे. मी इयत्ता आठवी मध्ये शिकत आहे. तुम्ही सर्वांनी आमचे पथनाट्य शांतपणे बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार.
बरं, मग थोडंसं मला कोण सांगू शकेल, कोण सांगेल काय सांगितलं त्या सगळ्या दादाताईंनी? कोण सांगेल इथल्या मुलांपैकी? ही नाही छोटी सांगू शकणार. सांगायचं असेल तर सांगा हा, पण कोण सांगेल? काय रे सांगायचंय कोणाला? हा <laughs> बोल बोल, हा बोल, ये. काय सांगायचंय? बर, बैस ताई जवळ बैस. कशा कशाबद्दल त्यांनी माहिती सांगितली, काय करायला पाहिजे, फॅमिली बद्दल होतं, कळलं का तुम्हाला? हा, आणि आपला आहार कसा पाहिजे, हो की नाही? डाएट बद्दल होतं. आणि काय होतं, कोण कोण होते त्याच्यामध्ये, कोण सांगू शकेल? कोण कोण होते? रोल कोणाकोणाचे केले? मुलगा होता, बरोबर, बाबा होते आणि
तुझा फोटो आला याच्यावर.
बहीण होती, बरोबर, भाऊ होता, करेक्ट. मग आपल्या घरात पण असतात ना सगळी माणसं, आजी आजोबा आई बाबा सगळे असतात ना? ए बघा यांनी काय सांगितलं, आई बाबा भांडत होते. तुमच्या घरी भांडतात? हो ना, अगदी बरोबर, सगळ्यांच्या घरी भांडतात. <laughs> आणि भांडतात ना, हो, आई बाबा भांडतात, करेक्ट, अगदी. तुझ्याकडे पण? हा, बर. कंटाळा येतो. ताईंनी तुझंच घर बघितलं म्हणून नाटक लिहिताना तर म्हणलं मला कंटाळा येतो, असे ते म्हणतात. बर, आणखीन आणखीन काय झालं? काहीतरी व्यसन वगैरे करत होते ना, मोठ्या मुलांना कळेल हो ना, की त्याच्यामुळे त्यांची शरीराची पण हानी होते आणि घरातलं वातावरण बिघडतं, हो की नाही? तर तुम्हाला सगळ्यांना छान कुटुंब, छान घर मिळायला पाहिजे, ह्याच्यासाठी आपण हा प्रयत्न करत असतो. आणि तुम्ही पण मुलांनी नेहमी आनंदी राहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतं, म्हणून तुमच्यासाठी छान छान कार्यक्रम आम्ही आयोजित करतो.
आता आपण काय करूया, फक्त एक गाणं म्हणायचं आणि एक मनाची प्रार्थना म्हणायची, आणि मग मुलांना पाहिजे तर दोन राऊंड मारायला सांगा, मग गट सोडले तरी चालतील. हा, आता त्यांनी काय सांगितलं आपल्याला? चांगला आहार घ्यायचा, सकस आहार घ्यायचा, हो की नाही? चांगलं हेल्दी डाएट पाहिजे तुमचं. तर मी एक गाणं सांग कविता सांगणार आहे, ती सगळ्यांनी म्हणायची. लक्ष आहे सगळ्यांचं माझ्याकडे? हा, ऐका. लाडू पेढे बटाटे वडे फार फार खाऊ नका गडे, वाल चवळी वाटाणा मटकी फुटाणा शेंगदाणा, टोमॅटो काकडी खा खूप, खाऊन येईल छान रूप, पुरण वरण खा सुरण, पुरण वरण खा सुरण, आजारी पडायचं काय कारण, आजारी पडायचं काय कारण, व्हायचंय जर तुम्हा बळकट. दाखवा मला शक्ती तुमची, दाखवा सगळ्यांनी. हा, बायसेप्स दाखवा. व्हायचंय जर तुम्हा बळकट, खाऊ नका मुळीच तेलकट, खाऊ नका मुळीच तेलकट. काय खातो? गुड. हा पेरू खातो बर का, एकदम छान. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. मस्त. तू पण खातो. हे पहा, ऐका, जेव्हा ज्या ज्या सीझन सगळी खायची आपण, हो की नाही? सीझनला वेगवेगळी फळं मिळतात ना. आता थंडीत कुठली? बरोबर बरोबर, केळं खातो. चला, सगळ्या फळं आणि भाज्या. बरोबर. हो,
किती खातो? इकडे घे.
चला, तुम्ही सगळी हुशार आणि शहाणी मुलं आहात ना. कोण कोण शहाणं आहे त्यांनी हात वर करायचं. शहाण्या मुलांनी हात वर करा. शहाणी मुलं कोण कोण आहेत आपल्याकडची? बालरंजनची शहाणी मुलं कोण आहेत? नाही केला हात वरती? हा, तर सगळ्या मुलांसाठी एकदा जोरात टाळ्या.
कारण बालरंजनची मुलं वेडी असूच शकत नाहीत. आपल्या इथे एवढे छान छान कार्यक्रम होतात आणि तुम्हाला इतकं नवीन नवीन कळतं, तर वेडं कोण कसं राहील, हो ना? हा, आता सगळ्यांनी ताठ बसा. मला अशी बुटकी झालेली दिसत आहेत मुलं. बुटकी झालीत का कोणी असे? असं बसायचं. कसं बसायचं? ताठ बसायचं, हात जोडायचे. हा, आणि आता आपण ही प्रार्थना म्हणणार आहोत. मग यांना thank you म्हटलं पाहिजे की नाही? त्यांनी येऊन एवढं छान कार्यक्रम केला, ताईंना आपण thank you म्हणू. आणि मग मुलांनी बाहेर जाऊन आपापल्या ग्रुपमध्ये जायचंय आणि त्याच्यानंतर थोडा वेळ ग्रुपमध्ये खेळून मग घरी जायचंय, कारण अजून अवकाश आहे थोडा. हं? हात जोडा सगळ्यांनी. हा, आता आपण मनाची प्रार्थना म्हणणार आहोत. काही मुलांना येते पण पण काहींना येत नाही, तर त्यांनी माझ्या मागे म्हणायचे. आपुले हे मन, आपुली देवता, दीप होते वता अंधारात. आपुले हे मन, आनंदाचा कंद, मनात गोविंद वास करी. मनातच विष, मनात अमृत, ज्याचे शुद्ध चित्त तोची सुखी. पावित्र्याची गंगा मनातची वाहे, मोक्ष ही तो आहे मनातची. मनाचीच पूजा, मन ही साधना, मन आराधना ईश्वराची, ईश्वराची. आता ना छोट्या मुलांना अर्थ कळणार नाही, पण ही प्रार्थना पाठ करून ठेवायची, खूप छान प्रार्थना आहे. हा, आता हा अशातही आभार मानेल आणि आपण मग सगळ्या मुलांना जायचं ह्या दाराने. आणि गडबड करू नका, ह्या दाराने बाहेर जायचंय सगळ्यांनी. सगळ्यांना छोटंसं काहीतरी मिळणार आहे.
एक दोनच मिनटं शांत बसायचं आहे आता. आज आज आपल्याकडे आज विमलाबाई गरवारे शाळेचे काही विद्यार्थी विद्यार्थिनी आणि शाळेच्या शिक्षिका सुजाता शिंदे या आपल्याकडे आल्या आणि त्यांनी एवढं छान पथनाट्य आपल्याकडे सादर केलं. तुम्हाला कळलं का त्यातनं काय काय थोड्या छोट्या छोट्या गोष्टी कळल्या का सगळ्यांना? हां, त्यांनी काय सांगितलं? त्यांनी या या पथनाट्यामध्ये कुटुंब हा त्यांचा विषय होता आणि त्याच्यावर त्याच्या त्यामध्ये त्यांनी समाजातले अनेक काही तुमच्या आमच्या घरात घडणारे काही प्रसंग आणि गाणी याच्या माध्यमातून हे पथनाट्य सादर केलं. आणि या पथनाट्यातून त्यांनी काय संदेश दिला आपल्याला, तर आपण स्वस्थ राहिलो तर आपलं कुटुंब स्वस्थ राहतं आणि शिवाय साम समाजाचं स्वास्थ्य पण त्यातून सांभाळलं जातं. आणि त्यासाठी आपण रोज नेहमी सकस आहार आणि चांगल्या गोष्टींची सवय ही आपल्याला लावून घेतली पाहिजे, असा संदेश आपल्याला त्यांच्या या पथनाट्यातून मिळाला आहे. तर आपण सगळ्यांनी त्याबद्दल त्यांचे मनापासून कौतुक करू त्या मुलांचं आणि आभार मानूया आणि छान टाळ्या वाजवा सगळे. हं? चालेल. आणि मुलांना आपण त्याबद्दल छान खाऊ देऊ नंतर.
मी सुजाता शिंदेताईंना विनंती करते की त्यांनी इथे यावं आणि आम्ही शाळेसाठी छोटीशी भेट देऊ.
गुडघ्यावर बसवा त्यांना. म्हणजे जास्त उंच.